Anywhere here. Okay, cool.
Jai Shriram.
All right. Jai Shri Ram. Oh, Jai, Jai Shri Ram.
From there, they are, the boys are coming. Tell them तुझ्या
Try chicken.
तुझ्या आईची. हा.
न्यूझीलंडमधून एक यूट्यूबर आपल्या भारतात येतोय आणि निव्वळ भारतात नाही तर महाराष्ट्रातील सिंहगडावर येतोय, ज्याला ऑलमोस्ट चारशे वर्षाचा इतिहास आहे, ज्या ठिकाणी तानाजी मालुसरे यांनी आपलं प्राण त्यागलं, अशा गडावरती जर तो येऊन तिथली माहिती जगभरात पसरवण्याचा प्रयत्न करतोय आणि आपली उनाडकी पोरं तिथं जाऊन जर त्याला शिव्यागाळी शिकवतायत तर हा कुठला प्रकार झाला? गेले कित्येक वर्ष आपण असे किस्से पाहतोय की बहुतेक फिरंगी जे आपल्या गडांवरती फिरायला येतात त्यांच्यासोबत खूप विचित्रच स्वभाव केला जातोय आणि आताही सध्या असंच झालंय. Luke the Explorer न्यूझीलंडचा तो यूट्यूबर आपल्या भारतामध्ये आला आणि या गोष्टीला त्यांनी चालना दिली की आपला भारताचा इतिहास, महाराष्ट्राचा इतिहास जगाच्या कानाकोपऱ्यात पोचावा. सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी Luke the Explorer या चॅनलवरती एक व्हिडिओ अपलोड होतोय, ज्यामध्ये एक फिरंगी आपल्या महाराजांच्या गड किल्ल्याबद्दल म्हणजेच सिंहगडाबद्दल माहिती देत असतोय आणि मध्येच रस्त्यामध्ये त्याला संभाजीनगरची काही उन्हाळकी मु मुलं पाहायला मिळतात. तर ती मुलं त्याला सुरुवातीला जय श्रीराम बोल असं बोलतात. ठीक आहे, तुम्ही जर तिथला इतिहास नाही त्या माणसाला समजावू शकत, तिथला इतिहास जर त्या माणसाला तुम्ही सांगू नाही शकत, तर ॲटलिस्ट त्याच्याशी मग बोलू तरी नका. आणि बोलतायत तर बोलतायत, त्याला तुम्ही आपले असे संस्कार दाखवतायत की ज्यामध्ये शिवीगाळी केली जाते. ठीक आहे, ल्यूकने त्या गोष्टीला ॲप्रिशिएटसुद्धा केलं आणि त्याने एका कमेंटमध्ये एक सेंटेन्ससुद्धा टाकलं, किड्स will be kids. यावरून आपल्याला समजायला पाहिजे की समोरचा माणूस आपल्याला ॲप्रिशिएट करतोय आणि त्यांना असं वाटतंय की ही छत्रपती शिवाजी महाराजांनी यांना अशीच शिकवण दिली असेल. मुळात ही छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला अशी शिकवण दिलेली नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावर जेव्हा पण कोणी इंग्रजी माणूस यायचा, बाहेरचा परदेशी माणूस यायचा, तर त्याच्यासोबत चांगल्याप्रमाणे वागणूक केली जात असायची. इवन त्याचे ढोल नगाडे वाजून त्याचं स्वागत केला जात असायचा. छत्रपती शिवाजी महाराज जात धर्म कुठल्याही माणसाचा द्वेष करत नव्हते, तर ते त्याला एक पाहुणा म्हणून त्याच्यासोबत पाहुणचार करायचे आणि त्याला चांगल्याप्रमाणे ट्रीट करायचे. पण आजकालची मुलं असं करत नाही आहेत. मी सुद्धा एक स्वतः ट्रेकिंग करतोय आणि आपण ट्रेकला जेव्हा जातो तेव्हा कुठल्या कुठल्या गोष्टींचं भान ठेवावं, हे सगळ्या गोष्टी नियोजन करून आपण पुढचे ट्रेक करत असतो. पण निव्वळ ट्रेक करणं म्हणजे हे एक मोठं धाडस नाही आहे, तर ट्रेक करून तिथे जाऊन त्या जागेची इतिहासाची माहिती घेणं हे खूप मोठं भाग्य लागतं. तर तुम्ही संभाजीनगरवरनं सिंहगडसारख्या ठिकाणी तुम्ही जर ट्रॅव्हल करून आलात इतक्या लांब, तर ॲटलिस्ट त्या ट्रॅव्हल केलेलं जे काही व्हॅल्युएबल तुम्ही जे टाईम दिलं आहे त्याची तरी निदान एक क्यू करा, त्याची तरी एक व्हॅल्यू करा. आणि असे काही कृत्य जर पुढे कोणी करणार असेल तर मी सजेस्ट करतोय भाई तुम्ही गडावर जाऊ पण नका, तुमची आवश्यकता सुद्धा नाही आहे. व्हिडिओला जास्त लांबवत नाही आहे. Luke, if you are watching this video, brother, really sorry, we are not promoting this type of cultures and this type of shameless behaviour.
तर व्हिडिओला जास्त लांबवत नाही आहे. इवन मी ल्यूकला मेसेजसुद्धा केला आहे. जर ल्यूकने आपल्यासोबत ट्रेक जॉईन केले तर नक्कीच आपण त्यासोबत ट्रेक जॉईन करू. आणि जे काही लोकं गडावरती जातात तर त्यांनी असे काही बिहेवियर करू नका. आणि काही लोकं बोलतात की या पोरांना शिक्षा व्हायला पाहिजे, तर बघा हा प्रत्येकाचा विचाराचा भाग आहे, ज्याचे त्याची त्यांनी एक कमेंट करून सांगा बाबा नक्की या गोष्टीवरती काय आपण प्रतिक्रिया देऊ शकतो. तर नक्की कमेंट करा. व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील आपल्या तर आपल्या व्हिडिओजना नक्की लाईक करा. इवन मी खूप सारे आता ट्रेक्स यावर अपलोड करणार आहे आणि अपलोडसुद्धा केलेले आहेत, तर नक्की तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे आणि असंच प्रेम करत राहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.